स्वागत आहे पानातील मोतीमध्ये.
आजचा विचार मराठी साहित्याच्या रत्नांपैकी एक, लेखक कुसुमाग्रज यांचा. त्यांचं वचन आहे, भीक मागू नका, हक्क मागा. हक्क मिळत नसतील तर तो निर्माण करा. मित्रांनो, हे वचन आपल्याला संघर्षाची खरी दिशा दाखवतं. जीवनात आपले अधिकार, आपली स्वप्न आणि आपलं अस्तित्व भिकेने मिळत नाहीत. ते परिश्रम, संघर्ष आणि आत्मविश्वासाने मिळवावे लागतात. आपल्याला हक्क कोणी देत नाही, तो निर्माण करावा लागतो, शक्ती, ज्ञान आणि एकजुटीने. म्हणून कधीही हार मानू नका, कारण खरी लढाई ही आपल्या आतल्या ताकदीला जागवण्याची असते.
पुन्हा भेटूया उद्या एका नव्या पानातील मोतीसोबत. तोपर्यंत आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून लाईक, शेअर करायला विसरू नका.